तर आज आपण छान कोबीची मूगडाळीमध्ये मिक्स अशी भाजी करणार. कोबीची भाजी आपण नेहमी चणा डाळ किंवा बटाट्यात करतो, पण अशी मूगडाळीत भाजी करून बघा, नक्कीच छान टिफिनला व जेवणासाठी छान लागेल. तिथं मूगडाळ भिजून घेतले, बटाटा, टॅमॅटो, कांदा, मिरची कापून घेतलेले. आता मूगडाळ भिजून घेतलेले आपण छान पी बाजूला ठेवून घेतले. तर बघा मस्त तेलामध्ये लसणाची भरपूर सारी फोडणी करून घ्यायची. छान भरपूर सारं लसूण टाकलं की झणझणीत फोडणी होते, म्हणजे कोबीची भाजी तिखट तिखट लागते. आता मस्त कांदा मिरची कापून घेतलेली तीही मस्त फोडणीला द्यायची आहे. टॅमॅटो फोडणी देऊन घ्यायचं आहे. मस्त इथं बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि ते बघा हळद मीठ हिंग टाकून घ्यायचं आहे. छान परतून घातली का मस्त की त्याच्यामध्ये टाकायची मूगडाळ आणि कोबीची चिरलेली टाकून द्यायची आणि मस्त वाफेवर शिजून द्यायची. दहा पंधरा मिनटात होणारी भाजी छान भाकरीबरोबर भाताबरोबर छान लागते. साध्या सिंपल रेसिपी असेल, लाँग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असेल, टिफिनच्या आयडियाज असतात, छान छान भाज्या टाकत हे जाऊन बघू शकता. आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यावर झाकण ठेवून छान वाफलून द्यायचे. थोडं मस्त मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं पाणी तुम्हाला वाटत असेल तर टाकून घ्या आणि छान भाजी तयार. कढीपत्ता आणि कोथिंबीर छान टाकून घेतली आहे आणि कोबीची भाजी तयार झाली. छान टिफिनला देऊ शकता, जेवणासाठी करू शकता. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच सांगा मला कमेंट करून. पुन्हा भेटू नेमकं, तोपर्यंत बाय बाय.